आज ना म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये दिवाळीचे 3 दिवस कार्यक्रम आहेत, म्हणजे इव्हेंट, आणि त्याच्यामुळे ना मला आज संध्याकाळी म्हणजे उद्या गावी जायचं आहे आणि भरपूर अशी दिवाळीची शॉपिंग पण राहिली आहे. त्यामुळे ठरवले की आज ऑफिसला लवकर जायचं आणि लवकर निघायचं ऑफिसमधून. पण बघू आता किती पॉसिबल होते. आता काल ना आमच्या ऑफिसमध्ये स्टॉल लागलेले, एक्झिबिशन होतं, तर त्याच्यामध्येच मी ही कानातले पण घेतलेत. कसे वाटते तुम्हाला नक्की सांगा. आणि जी कॉम्पिटिशन आहे फक्त, त्याच्यामुळे मी काय एवढं म्हणजे रेडी होऊन जात नाही. उद्या ना म्हणजे दिवाळीचं सेलिब्रेशन असल्यामुळे मी ठरवते की ड्रेस घालायचं की साडी, पण अजून माझं फिक्स नाही. आणि माझ्याकडं एक साडी आहे आईची, मी घेऊन आलेली, आणि छोटीची म्हणजे माझ्या बहिणीची साडी आहे, ती संध्याकाळी दाजी घेऊन येणार आहे, त्यांना सांगितले. पण बघू आता कसं कसं प्लॅनिंग होतं आहे. आता स्वेटर तर पाहिजेच. ऑफिसमध्ये न AC असल्यामुळे आणि मला ACमध्ये अजिबात बसू वाटत नाही, त्याच्यामुळे मी सारखं मीटिंग रूममध्येच बसते. काल तर मी चार्जर घरीच विसरून आलेले. काल ना एवढी गडबड झाली माझी, काल मी चार्जर आणि हेडफोन्स न घेताच ऑफिसला आले आणि फक्त लॅपटॉप सोबत. आता लॉग इन केलं आहे आणि नाश्ता तर मी न खाताच आले, त्याच्यामुळे आधी जाऊन कॅन्टीनला नाश्ता खाऊन येणार.
नाम भी लिखना है क्या?
हाँ तो हाँ तो तू बोर्ड क्या टीम में टीम भी डाल.
मेरा खुद का नाम।
हे असं इथं मेट्रो स्टेशन आहे आणि इथून हा असा व्ह्यू दिसतो बाहेरचा. आज पण मी लवकर आली आहे ऑफिसमध्ये, तर अजून कोणी म्हणजे कोणी नाही आले, एक मोजके 4-5 लोक आले. कालच्यासारखंच आज पण नाश्ता सोबतच घेऊन आले, कारण पंचिंग पण लवकर करायचं असल्यामुळे आणि लवकर निघायचं असल्यामुळे नाश्ता सोबतच घेऊन आले. मी रात्रीपासून ठरवत होते की म्हणजे आज साडी नेसायची की ड्रेस घालायचं, पण झालं असं की काल मी छोटीला फोन केलेला आणि साडी पाठवून पण द्यायला सांगितलेली, पण मला तिचे ब्लाऊज काही व्यवस्थित मेजरमेंट नाही आहे, त्याच्यामुळे मी काही साडी आज घालायचं टाळलं आणि म्हटलं ड्रेस घालून जाऊ. आणि म्हणजे माझ्या फ्रेंड्स पण आज साडी वगैरे नेसून येणार असं बोललेलो आम्ही काल, पण मी तर ड्रेसच घालून आली आहे. चांगलाच धोका दिला आहे मी त्यांना. सध्या म्हणजे बाहेर खूप AC असल्यामुळे ना मी अवॉइडच करते बाहेर बसायचं, मी मीटिंग रूममध्येच कायम बसते.
लिफ्टमध्येच होता तो. हो का?
ऑफिसकडून दिवाळीनिमित्त पूर्ण पंजाबी स्टाईल जेवण होतं, जे मला खायलाच जात नव्हतं, कारण यापूर्वी मी अजून कधीच अशा जेवणाची टेस्ट घेतली नव्हती. तर एकदम फार मोठं नाही, पण अशा प्रकारे हे ऑफिसचं सेलिब्रेशन होतं.
काम करेल सगळं, पण आता तुम्हाला सुंदरीवरची रील बनवायची. हा घेऊया.